जिममध्ये आलो होतो आत्ता आणि जिममध्ये आज विकेंडची चर्चा चालू होती की काहीतरी आज झकास खायला पाहिजे. आठवड्याचं सगळं जे काही केलं असेल डाएट वगैरे ते जरा विसरून काहीतरी चेंज पाहिजे शनिवार रविवारचं. आणि चर्चा चालू आली की काहीतरी पिठलं, वांग्याची भाजी आणि मग गावरान थाळी वगैरे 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 सगळं चर्चा माझ्या बाजूला चालू होती. आणि मग मला असं वाटलं की चला खरंच आपण करायला पाहिजे हा प्रकार. म्हणून आता मी काय करणार आहे की सर्च करणार आहे की गावरान थाळी इथे जवळ कुठे मिळतील मला, त्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन पदार्थ, बेसिकली गावरान म्हणजे महाराष्ट्रीयन थाळी, महाराष्ट्रीयन पदार्थ ते कुठे मिळतील, काय मिळतील ते मी चेक करतो. आणि आजचं ठरवलं नाही कुठं जायचं ते, आता मी सर्च करणार आहे. मला दोन तीन जे सापडतील त्या ठिकाणी जाऊन मी परमिशन घेणार आहे की तुम्ही आम्हाला ब्लॉक करू द्याल का, आणि त्यांनी परमिशन दिली तर ती थाळी मी नक्की करणार आहे. तर आधी अपेक्षा काय काय आहेत महाराष्ट्रीयन थाळीकडनं, तर म्हणजे कुरडई पाहिजे सगळ्यात पहिले, म्हणजे कुरडई पाहिजे, भाकरी पाहिजे, ठेचा पाहिजे, पिठलं किंवा झुणका दोन्ही चालेल, वांग्याची भाजी पाहिजे, एक डाळ फ्राय टाईप आपलं जास्त वरण त्या टाईपचं पाहिजे, त्यानंतर एक उसळ तिथं कंपल्सरी आपल्याकडे, मस्त भात आणि वरण या टाईपचं पाहिजे, छाछ म्हणजे आपलं दह्याचं काहीतरी पदार्थ असेल तो तर चालणार आहे मला, आणि काही गोड मिळालंच महाराष्ट्रीयन तर आनंदच आहे. तर आता मी मोबाईलवर सर्च करतो इथे जवळपास कुठे काही महाराष्ट्रीयन थाळी मिळते का, तिकडे जाऊन चौकशी करतो ते परमिशन देतात का, आणि असेल तर आज एक महाराष्ट्रीयन थाळी, नाहीतर हे रेकॉर्डिंग आजचं वाया गेलं. चलो, तर तीन लोकेशन्स मी शॉर्टलिस्ट केलेली आहेत, नावं सांगत नाहीत आधी मी, तिथे गेल्यानंतर त्यांनी जर परमिशन दिली तर त्यांची थाळी करणार आहे. तर तीन लोकेशन्स आहे, तर पहिल्या लोकेशनला आपण जाऊया, त्यांना विचारूया, त्यांनी जर परमिशन दिली तर लगेचच त्यांची थाळी कव्हर करूया. चला तर इथून निघूया आता. आणि झकास ज्या पहिल्या ठिकाणी आलो आणि त्यांना विचारलं, त्यांनी लगेच परमिशन दिली. आता मी थाळी ऑर्डर करणार आहे आणि काय काय थाळीमध्ये ते बघणार आहे. हे लोकेशन काय आहे सगळं मी डिटेल्स या लिंकमध्ये पण देणारच आहे, कदाचित लिंकमध्ये देणार नाही, तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे कळेल हे ठिकाण कोणतं आहे आणि काय काय इथे मिळतं आहे ते. दुसरी गोष्ट परत एकदा रिपीट, टोपी घालून हा ब्लॉग करणार आहे, काय रिझन आहे ते मी आता एक दहा हजार सबस्क्रायबर झाले की सांगणार आहे नक्कीच. इथे येण्याच्या आधी आज मी बारा तास काही खाल्लेलं नाही आहे, इथल्या सगळ्या चवी व्यवस्थित घ्यायचा असा विचार केलेला आहे. ट्रॅफिकचा आवाज थोडा येणार आहे इथे, कारण इथे जवळच रोड आहे. परत एकदा हे कोणतं लोकेशन आहे काय आहे सगळ्या गोष्टी मी लवकरच सांगणार आहे, बघत राहा पुढे. जिथे मी आलेलो आहे हा जो ब्रँड आहे हा नाईन्टीन सेवन्टी एटपासून पुण्यामध्ये खूप फेमस आहे. सो हा कोणता ब्रँड आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांची पावभाजी, म्हणजे त्यांचं नाव घेतलं की पुढे पावभाजी हा शब्द येतोच. आणि त्याचबरोबर यांची गावरान थाळी जी आहे ती खूप फेमस आहे. हा कदाचित बऱ्याच लोकांच्या लक्षात आलं असेल नक्की मी कुठे आलेलो आहे ते, तरी जर नसेल लक्षात आलं तरी गेस करत राहा मी कुठे आलेलो आहे. थाळी बघून तरी ॲटलिस्ट कळलं पाहिजे, कारण मी सुद्धा ही थाळी बऱ्याच वर्षांपासून खातोय. तर चला, मी ऑर्डर केलेली आहे, थाळी ऑन the way आहे, बघूया काय काय आज येते ते त्यामध्ये. आणि आलेली आहे थाळी. तर पहिल्यांदा सांगतो काय काय आलेलं आहे ते. इथे छान कच्चा कांदा आहे, बीट आहे, गाजर आहे, त्याच्यापुढे हा ठेचा आहे, लाल चटणी आहे, कुरडई मला जी हवी होती अपेक्षित होती ती कुरडई, ही आहे <coughs> आळूची वडी मस्तपैकी, ही आहे मेथीची भाजी, इथे वांग्याची भाजी, ही आहे उसळ, हे आहे पिठलं मस्तपैकी, हे आपलं वरण, आणि हे स्वीट दिसतंय, कस्टर्ड दिसतंय बहुतेक करून. आणि इकडे हे दिसतंय छान तूप लावलेली भाकरी. वाव, ज्वारीची तूप लावलेली भाकरी. मला तूप फारसं आवडत नाही, पण आज चालणार आहे मला हे तूपसुद्धा. तर एक एक पदार्थ मी खाऊन बघतो कसं आहे ते सांगतो. तोंडाला पाणी ऑलरेडी सुटलेलं आहे. ठेचाचा जो काही सुगंध आलेला आहे त्याच्यामुळे ऑलरेडी आधी मेथीची भाजी अतिशय छान झालेली आहे, अतिशय फ्रेश परतलेली आहे, मध्ये बारीक डाळ टाकलेली आहे त्यांनी आणि छान जमलेली आहे. नेक्स्ट मी टेस्ट घेतोय वांग्याच्या भाजीची. टिपिकल वांग्याच्या भाजीची जी चव आपल्याकडे असते त्या टाईपची आहे, काही वेगळं म्हणजे एक्सेप्शनल नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे तिखट खूप नाही आहे. कोणी आबालवृद्ध मित्रमैत्रिणी सगळे आपल्या जेवू शकतील हे अतिशय छानपैकी. नेक्स्ट ही आहे उसळ, मस्त की मटकीची उसळ. मिसळ जशी बेस्ट टेस्ट असते तशी बेस्ट टेस्ट या मिसळला आहे. छान.
नेक्स्ट पिठलं. पिठल्याची सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे शिजलेलं आहे का नाही हा पॉईंट असतो. बघूया हे कसं आहे ते. प्रॉपर शिजलेलं आहे, अतिशय छान प्रकारे बनवलेलं आहे, प्रोफेशनली बनवतात तसं बनवलेलं आहे. हे जे आहे आमटी, लसूण टाकलेलं आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि अतिशय चविष्ट आहे. हे स्वीट वगैरे मी नंतर खाणार आहे. आता महत्त्वाचा जो प्रकार आहे तो म्हणजे आळूची वडी. हातालाच ती क्रंची लागते बरीचशी. हम्म, मस्त आहे. किंचित गोड नोट आहे याच्यामध्ये, पण खायला खूप छान लागते ही. नेक्स्ट याच्यामध्ये थोडीशी कुरडई. हम्म, अतिशय कुरकुरीत, मस्त आवडेल अशी कुरडई, अतिशय छान. आणि किंचित जो आंबट आंबटपणा पडला पाहिजे, आंबूस असा, तो या कुरडईला प्रॉपर आहे. आता मी खायला सुरुवात करतो आणि जर का काही वाटलं मध्ये तर सांगतो. भाकरी पदार्थ मोजतो एकदा. सलाड के सलाड काय आम्ही मोजत नाही. इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा आणि अकरा, अकरा पदार्थ प्लस सलाड याच्यामध्ये आलेलं आहे. या थाळीची किंमत किती आहे ते मी जळवाने सांगणार आहे. चला आता मी स्टार्ट करतो. मला जे आवडलेला प्रकार ते म्हणजे खाली केळीचं पान टाकलेलं आहे, त्यामुळे असं ग्रीन जो काही त्याला एक हे आलेला आहे गेटअप, तो मला गेटअप फार आवडलेला आहे. तर मी सुरुवात करतो. वांग्याच्या भाजीचा रस्सा मोठ करून पहिल्यांदा आणि मग वांगं तोडून. आता काही लोकांनी गेस केला असेल की मी कुठे आलेलो आहे, असेल तर तुम्ही पुणेकर आहात, नसेल तर अजून तुम्ही लर्निंग लायसन्सवर आहात. वा वा वा, इंद्रायणीचा सुगंध आलेला आहे. सुरेख, वा वा वा, इंद्रायणीचा वास आला हे वेळ लागतो. ॲब्सोल्यूट सुंदर. मी अजून बघितलं पण तिकडे नाही आहे, तेवढ्यात येतानाच मला वास आला इंद्रायणीचा, ताजा ताजा अगदी. सो थाळी संपत आली आहे, मी संपवतो आणि भाताबद्दल ना पुढे सांगतो. तर हा इंद्रायणी भात, वा. मी ताजे ना जरा नुसतंच खाऊन बघतो. हा, मीठ ऑलरेडी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, वरनं मीठ घ्यायची मला काही गरज नाही आहे. नुसता भात आम्ही खाऊ शकतो, इतका सुंदर नुसता गिचका इंद्राणी यांनी बनवलेला आहे. चला मी आधी थोडासा भात खातो, याच्यात थोडं लिंबू पिळून पण खाल्लेला नुसता छान लागणार आहे हा सुद्धा. हम्म आता आमटी. हम्म तर अशा रीतीने थाळी संपलेली आहे, स्वीट उरलेलं आहे. हे स्वीट पण हे खाण्याच्या आधी गारगार आहे चांगलं मस्त, उन्हाळ्यात तर फार छान वाटणार आहे खायला. तर हे स्वीट खाण्याच्या आधी मी कुठे आलेलो आहे त्याबद्दल मी सांगणार आहे. हे आहे नाईन्टीन सेवन्टी एटपासून पुण्यामधला फेमस ब्रँड आणि ओळखलं आहे सगळ्यांनी बऱ्यापैकी आत्तापर्यंत, that is Girija. आणि हे जे आउटलेट आहे हे आहे म्हात्रे ब्रिजच्या जवळचं. हे मला पटकन मॅपमध्ये सापडलं, मी इथे आलो, चौकशी केली, त्यांनी परमिशन दिली, लगेच आज ब्लॉग झाला. आजचा ब्लॉग डायनॅमिक होता, काही ठरवून आधी येऊन विचारून वगैरे असं काही घडलेलं नाही आहे. मला ही थाळी भयानक आवडलेली आहे, कोणालाही आवडेल, प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला आवडेल अशी ही थाळी आहे. थाळीची किंमत आहे तीनशे रुपये, तीन शून्य शून्य आणि वर्थ. दुसरी गोष्ट, ही थाळी मला एकट्याला गेली पण नॉर्मली ही दोन माणसं आरामात शेअर करून खाऊ शकतात अशी ही थाळी आहे. आणि सगळ्या गोष्टी चविष्ट आहेत, खूप तिखट वगैरे अशातला काही प्रकार नाही. कोल्हापुरी म्हणायचं आणि हा हा ए उ ते तोंड जळतं अशातलं काहीच नाही आहे. प्रॉपर सिस्टमॅटिक मसाले आहेत आणि अतिशय छान चव या थाळीची ओव्हरऑल आहे. मला कुरडई जास्ती आवडली, नंतर आळूची वडी होती ती पण खूप जास्त आवडली, उसळ आवडली, पिठलं आवडलं, काय नाही आवडलं, सगळंच आवडलं इनफॅक्ट मला. आणि आता हे स्वीट, तर चला आता स्वीटला हात घालतो. वर्थ फ्रूट सलाड आहे. सगळी थाळी पूर्णपणे संपलेली आहे. <clears throat> तर जिममध्ये ज्या व्यक्तीने आज महाराष्ट्रीयन पदार्थांची नावं घेतली आणि मला आयडिया दिली की आज एक <coughs> महाराष्ट्रीयन थाळी कव्हर करावी, त्या मेंबरचे, मला माहीत नाही कोण होतं ते, पण त्या माणसाचे खूप आभार. मी मित्रगुरू. आता आपण पुढच्या कुठल्या तरी एका अजून थाळीमध्ये भेटूया आणि Beat The Heatचा दुसरा पार्ट येणार आहे लवकरच. चला तर मग आजचा हा पण एपिसोड संपूया इथे. Thank you.